नमस्कार मंडळी, आपण आज लाडूची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी 50 ग्राम तूप घेतलं आहे आणि ते आता गरम व्हायला ठेवलं आहे. त्यामध्येच एक बाऊल, मोठ्या बाऊलनी एक बाऊल रवा घेतला आहे आणि वजनाने जर बघितलं तर तो 250 ग्राम रवा आहे. वाटीने घेतला तर 2 वाट्या रवा भरेल. आणि आपल्याला आता हे हळूवार सगळं मिश्रण त्या तुपामध्ये मिक्स करायचं आहे आणि आपल्याला छान असा रवा भाजून घ्यायचा आहे. हे फक्त रवा लाडू नसून आपल्याला ह्याच्यामध्ये नारळ पण ॲड करायचं आहे आणि छान असा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत रव्याचा खमंग वास सुटत नाही तोपर्यंत रवा आपल्याला भाजायचा आहे. जर आपण मध्ये जर सोडून दिला तर तो खालून करपण्याची किंवा तळाला लागण्याची शक्यता असते. त्यामुळे ह्याला सारखं आपल्याला चम्मचने ह्याला मिक्स करावं लागतं, जेणेकरून तो रवा बुडायला लागणार नाही. आणि याचा छान असा लालसर तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे मिश्रण. हे बघा, आणखीन आपलं मिश्रण व्यवस्थित असं भाजलेलं दिसतंय. याचा कलरही बघू शकता तुम्ही, पहिल्यापेक्षा किती वेगळा झाला आहे तो. आपल्याला साधारण एक 10 मिनटं आपल्याला हे भाजण्यासाठी लागतात. आता आपण त्याचा टाकण्यासाठी पाक तयार करणार आहोत. त्याच वाटीने मी साखर घेतली आहे. जेवढा रवा 250 ग्राम होता तेवढीच 250 ग्रामच मी साखर घेतली आहे. वाटीने बघाल तर 2 वाट्या साखर होईल. तुम्हाला जर जास्त गोड नसेल हवं तर थोडं तुम्ही कमी करू शकता. आणि आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. फक्त साखर बुडेल एवढंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, कारण जेणेकरून आपण ज्यावेळेस त्याचा पाक तयार करू तर तो लवकर आणि व्यवस्थित होईल. पाणी जर जास्त घातलं तर तो पाक तयार व्हायला वेळ लागतो, त्यामुळे पाण्याचं प्रमाण हे आपल्याला कमीच ठेवायचं आहे. आणि आता आपल्याला 2 ते 3 मिनटं हे चम्मचच्या साहाय्याने सर्व साखर विरघळून घ्यायची आहे. साखर व्यवस्थित विरघळली की त्यामध्ये आपल्याला विलायची घालायची आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घालू शकता. मी थोडीशी विलायची पूड टाकली आहे ह्याच्यामध्ये. छान मस्त चव येते आणि लाडूंना पण छान असा वास येतो. आता हे बघू शकता, उकळी फुटली आहे आणि आपला पाक असा चिकट लागतोय. चम्मचला बघायचं आहे, जास्त घट्ट नको आहे आपल्याला, नाहीतर पाक घट्ट होतो आणि लाडू कडक होतात. आता आपल्याला हे सर्व रवा ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पाक गॅस बंद करायचा आणि त्यानंतरच आपण जो रवा भाजून घेतला होता व्यवस्थित तो रवा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. 1-2 मिनटं सर्व फिसळून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून रव्याच्या गाठी होणार नाहीत आणि तो रवा मग व्यवस्थित फुलणार नाही. आता आपण तेवढीच वाटी, ज्या मापाने मी रवा घेतला तेवढीच वाटी मी ह्याच्यामध्ये नारळ, सुक्कं नारळ किसून घेतलं आहे. तुम्ही हवं तर विकत मिळतं ते नारळसुद्धा वापरू शकता, नारळाचा किस, किंवा घरी आपण जे आणतो ते किसूनही टाकू शकता. आणि आता हे बघू शकता तुम्ही किती मस्त असं हे मिश्रण झालं आहे आणि आपला सर्व पाकही व्यवस्थित त्या रव्या आणि नारळामध्ये मुरलेला आहे. एक 2 ते 3 मिनटं आपण ह्याला ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि थोडंसं थंड झालं की मग लाडू बांधणार, कारण गरममध्ये लाडू बांधायला थोडेसे हाताला पोळतं किंवा बांधता येत नाही. त्यामुळे आपण एक थंड झाले की 2 ते 3 मिनिटांनी हाताला थोडंसं तूप लावून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या हाताला चिटकणार नाहीत ते लाडू आणि व्यवस्थित असे गोल होतील. हे बघा, याप्रमाणे तुम्हाला लहान मोठी साईज जी हवी तेवढी तुम्ही करू शकता. आणि आपण आता वरतून ह्याला परत या नारळाच्या किसामध्ये मिसळून घेणार आहोत. एक गोल फिरून घेतलं की बघू शकता किती छान आपल्या नारळाचं कोटिंग तयार झालेलं आहे. आणि असेच करून आपण हे सर्व लाडू बनवून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, बनवून पण बघा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा माझी लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. वेळात वेळ काढून रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. हे बघू शकता आपले छान असे लाडू तयार आहेत.